आज आपण आलेलो आहे सातारमध्ये. साताऱ्यात आल्यानंतरनं अतिशय सुंदर असं हे दुकान आपल्याला पाहायला मिळालं आणि बघता क्षणी आपल्याला काही फोटो या ठिकाणी पाहायला मिळाले आणि हे सर्व दृश्य आपण आपल्या Vikas Nale YouTube चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न आपण हा करतोय आणि चाललेला आहे, आपण पाहताय.
विजय फोटो स्टुडिओ. एकदम चार चार पाच पाच.
आणि छोटंसं दुकान आहे पण अतिशय सुंदर अशा क्लॅरिटी आणि फोटो वगैरे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी दुकानाचे मालक या ठिकाणी बसलेले, तर आपण थेट त्यांनाच विचारूया. नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं Vikas Nale YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर
नमस्कार. माझे विजय फ्रेम वर्क्स नावाने सातारमध्ये दुकान आहे, पोलीस हेडक्वार्टर जवळ. तेजस नाळे हे माझ्याकडनं स्वामी समर्थांच्या फ्रेम्स घेऊन जातात. 2-3 महिन्यात त्यांनी भरपूर फ्रेम नेल्या, त्यामुळे त्यांनी माझे भरपूर कस्टमर पण वाढवलेले आहेत आणि स्वामी भक्त असल्यामुळं त्यांना मी कमी दरामध्ये पण फ्रेम दिलेले आहेत. प्रिंट करून सर्व फ्रेम मी त्यांना देत आहे. माझ्याकडे स्वामी समर्थांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व प्रकारच्या frame, backlight frame, sparkle frame, काचेमधल्या frame, लाईटमधल्या frame, सर्व प्रकारच्या फ्रेम मिळतील. 7 7 विजय फ्रेम वर्क्स, पोलीस हेडक्वार्टर शेजारी, सातारा.
जर आपल्या ह्या Vikas Nale YouTube चॅनलद्वारे जर एखाद्या व्यक्तीला हा व्हिडिओ येऊन पाहून ह्या दुकानाला भेट द्यायची म्हटलं तर आपला काय मोबाईल किंवा संपर्क?
माझा मोबाईल नंबर आहे 8329523877.
Thank you, धन्यवाद. अतिशय वेळात वेळ काढून आपल्याला या चॅनलसाठी सपोर्ट केला आणि थोडक्यात माहिती दिली याबद्दल Vikas Nale आपले धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तेजस नाळे 12-18ची स्वामी समर्थ दत्त फ्रेम 7 फ्रेम आत्ता घेऊन जात आहे आणि प्रत्येक वेळेस ते घेऊन जातात. ह्यावेळेस ते ह्या 7 फ्रेम घेऊन जाणार आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता फ्रेम चालवलेली आहे ती श्री क्षेत्र अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरामध्ये ह्या 7 पॅकिंग केलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, या पूर्ण 7 घेतलेले आहेत आणि ह्या फ्रेम महाराजांच्या चरणी ठेवून ह्या सर्व भाविक भक्तांना आपण सप्रेम भेट देणार आहोत. आणि आपल्या जो व्यवसाय आहे छोटासा आहे पण पोट पोट भरण्याचा आहे माझा आणि ह्या व्यवसायाच्या नावाने आपण भेट देतोया. धन्यवाद. कोणी जर नवीन असेल ह्या व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vikas Nale YouTube channel.
Shri Swami
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. आणि हे आमचे बंधू तेजस, जे आपण फ्रेम ह्या नावाने तयार केले ते स्वतः व्यवसायाचे मालक आणि स्वतः.
तर मी नेहमी या दुकानामध्ये विजय वर्क्स या फ्रेम या वर्क दुकानामध्ये मी नेहमी स्वामींची मूर्ती घेण्यासाठी येत असतो आणि या काकांचं काम एकदम उत्कृष्ट असतं. आणि माझी पहिलं ओळख पहिल्यांदा झाली, त्याच्यानंतर मला इथल्या फ्रेम भरपूर मी बघितल्या आधी, मला मनापासून आवडल्या. त्याच्यानंतर मी इथल्या स्वामींची मूर्ती मी सिलेक्ट केली एक आणि ती मी नेहमी माझ्या ज्यावेळेस गिफ्ट लोकांना द्यायचं असतं किंवा कोणत्याही मला इच्छा झाली की कोणाच्या घरी कोणतं काम निघलं माझ्या मित्रपरिवारामध्ये, तर मी त्यांच्या ही सप्रेम भेट स्वामींची मूर्ती मी देतो. इतर कोणतीही गोष्ट न नेता मी स्वामींची मूर्ती देतो, जेणेकरून त्यांच्याही घरी स्वामींचं वास्तव्य असावं आणि त्यांचं घराची पण उत्तरोत्तर प्रगती अशीच व्हावी पुढं, यासाठी मी माझ्या परीनं जेवढं काही प्रयत्न करता येईल असा प्रयत्न करत असतो. तसेच आत्ता मी 7 मूर्ती घेतलेले, 7 फ्रेम घेतलेले आहेत. तर मी अक्कलकोटला गेल्यानंतर तिथल्या भाविक भक्तांना मी ह्या देणार आहे, स्वखुशीनं देणार आहे. आणि अशीच मी नेहमी स्वामींचरणी जाऊन प्रार्थना करणार आहे की अशाच वेगवेगळ्या प्रकारची कृपादृष्टी माझ्या राहावी आणि इतर भक्तांवरती बी राहावी आणि माझ्या कोणतं जेवढी सेवा चांगली करून घेता येईल तेवढी माझ्याकडून करून घ्या आणि माझ्या फुल नाही फुलाची पाकळी ही अशी स्वीकार करत राहावा, एवढंच सांगू इच्छितो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.